का श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी कापण्या करणार आहे. गव्हाच्या पिठाच्या कापण्या करायच्यात आपल्याला. तर त्यासाठी मी हे लागणारं साहित्य घेतलेले, तर दाखवते तुम्हाला. हे एक वाटी, एवढी वाटी मी पीठ घेतलेले आहे आणि त्यासाठी हा गूळ आहे, हा त्याच्यापेक्षा थोडी छोटी वाटी आहे तो गूळ. आणि हे चाळण मी ते गाळून घेण्यासाठी हे एक ग्लास पाणी आहे, हे खसखस आहे, सुंठ बडीशेप आणि हे थोडंसं बेसन पीठ आहे. तर आता मी हे एक ग्लास पाणी याच्यामध्ये टाकणार आहे आणि त्यामध्ये मी गूळ आहे ना, आपल्याला फक्त विरघळून घ्यायचं आहे, गुळाचं पाक करायचा नाही, फक्त विरघळायचं आहे, कारण की त्यामध्ये कचरा असतो, ते गाळून घ्यायचं आणि गुळ असा पटकन विरघळला जातो ना, म्हणून गरम पाण्यामध्ये विरघळून घेते मी. आणि इकडं हे तूप आहे, तुपाचं मोहन टाकायचं आहे आपल्याला. ते मी साजूक तूप आहे, आपलं गावरान तूप आहे घरचं, आणि ते साजूक तूप आपल्याला टाकायचं आहे. त्यासाठी आता हे गुळ आहे ना मी विरघळून घेते. आता जर एवढं पिठात नसेल होत हे पीठ, तर तुम्हाला जास्त पाणी लागलं तर तुम्ही वरून पाणी पण टाकू शकता, पण मी आधी थोडंसं कमी टाकते, म्हणजे जेणेकरून आपल्याला वरून टाकले तरी चालेल, पण जास्त पाणी झालं तर मग ते जास्त गोड नाही होत त्या पुऱ्या. गुळ म्हणजे गुळाचं पाणी थोडंसं घट्टच करायचं, जास्त पातळ नाही करायचं. आता इकडे तूप तापते आपलं, कडक झालं की मी हे पीठ तोपर्यंत याच्यात चाळून घेते. आता माझं किचन छोटं आहे, त्यामुळे थोडंसं सामान ठेवायला मला थोडंसं अडचण होती, पण मी करते ॲडजस्ट. आता यामध्ये मी ना सुंठ बडीशेप मिक्सरला बारीक करून घेतली ना, ती चाळून घेतली होती याच्यात. आता हे मी पीठ चाळून घेते सगळं. तिकडे तुपाकडं पण दाखवायचं थोडं थोडं.
स्टार्ट.
आता हे तूप आपलं कडक चांगलं तापून मी थंड करून घेतले हे तूप. एकच मिनिट घेतले तूप. आता हे मी याच्यावर टाकते. थोडंसं कोमट आहे, तसं जास्त थंड नाही केलं मी, कोमटच आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि इकडे गुळाचं पाणी पण झालेलं आहे. गुळ आपला पूर्ण वितळला आहे याच्यात. आता या गुळाच्या खाली ना खडे असतात, कचरा असतो, तर हे मी चाळणीच्या सहाय्याने चाळणीने याच्यामध्ये गाळून टाकते.
असं ठेवते मी. आता ही सुंठ बडीशोप मिक्सरला बारीक केलेली सुंठ, बडीशोप आणि वेलची. जायफळ माझ्याकडे नव्हतं, पण जायफळ टाकू शकता, जायफळ पण टाकू शकता. आणि हे थोडंसं बेसन. बेसन मला बेसन थोडं जास्त वाटते, तर मी थोडंसं काढून ठेवते. बेसन पीठ जास्त टाकायचं नाही. आणि पूर्ण मळून घेते.
चालेल.
तूप मिक्स करते मी सगळीकडे, सगळ्याला पिठाला लागलं पाहिजे ना या दृष्टीने मी पीठ पूर्ण तूप हे ना सगळीकडे मिक्स करून घेते आणि नंतर गुळाचं पाणी टाकते. आता मी आहे ना आमच्याकडे चमचा होता इथं, तुम्ही एकदम थोडंसं केलं चालू
केले.
थोडंसं मीठ नाही जास्त टाकायचं, थोडंसं मीठ टाकलं याच्यामध्ये. मिठाचा चमचा कुठे गेला? आणि मी आहे ना पीठ मळतानाच थोडीशी खसखस टाकणार आहे. वरून तर लावणारच आहे, पण मळताना पण थोडी, जेणेकरून आतमध्ये पण खसखस राहते. आता हे गुळाचं पाणी टाकायचं आपल्याला.
चलो.
तर आता मी गुळाचं पाणी गाळून घेतले. हे एवढं कचरा निघला त्याच्यामध्ये, हे पाणी मी गाळून घेतलं गुळाचं. आता हे मी पाणी याच्यावरती टाकते, पीठ मळून घेणार आहे. तुपाचं मोहन, सुंठ, बडीशेप, थोडीशी खसखस, मीठ, बेसन पीठ सगळं मिक्स केलं. आता मी हे पाणी मिक्स करून घेते याला. जसं लागते तसं घेते पाणी, जास्त नाही टाकते. फिटर बिटर पण.
दुधी.
तर हे आपले पीठ पीठ मळून झाले. आता मी अशा थोडंसं कडकच आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, असं पीठ मळून ठेवलं. आता मी याला अर्धा एक तास ठेवते आणि खसखस आहे आपल्याला लावण्यासाठी. आता मी ठेवते तोपर्यंत मी हा सगळा पसारा उचलून घेते. तुम्हाला स्वच्छ वाटत असेल, हा सगळा पसारा उचलते आता, तोपर्यंत आपलं पीठ छान भिजते. झाकून ठेवते. हे पीठ मी झाकून ठेवते आता. मी भांडे घासते, हे सगळं आवरते, तोपर्यंत ते पीठ भिजते अर्धा तास. आता पीठ आहे ना भिजले आपलं, आता अर्धा तास झालेलं आहे. तळण्यासाठी तेल टाकते त्याच्यामध्ये. तेल टाकते मी तळण्यासाठी. तेल चांगलं तापून द्यायचं, मी ठेवून देते तेलाचा डब्बा. आले मी 2 मिनिटं.
म्हणजे छोटंसं कावळं येतं ते. तर आपल्याला हे चपातीपेक्षा थोडंसं जाड साईज दाखवू इकडं. चपातीपेक्षा थोडंसं जाड करायचे, जास्त पातळ नाही करायचे आपल्याला. आणि आता याच्यावरती मी, सॉरी, माझ्या लक्षातच नाही खसखस टाकायची, आधीच टाकायला पाहिजे होती, पुढच्या याला.
कडे राहिले कडेला.
हलक्या हाताने करते आणि पाठीमागून पण लावून घेते. हे पहा माझी मुलगी मधी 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 सर, सोड सोड बाळा सर.
अरे इकडे चालणार होतं.
खरंच आहे काय?
बघ आत्ताशी केलं.
तरी चांगलं आहे. तुला दोघंच आहे मी चार.
केलंय केलंय.
तर आता मी ते आपल्याकडे फिरकीचा पण चमचा आहे, हे चमच्याने पण करू शकता किंवा चाकूने पण करू शकता.
इकडून एक कर.
आता पुढची लाटी मी थोडीशी मोठी घेते, माझ्याकडनं छोटी झाली म्हणजे मग आपण अशा तिरक्या कापण्या तिरक्या असतात, कापण्याचा आकार हा त्रिकोणी असतो. मध्यम आकारात कापते मी. तेल काय आपले तापले नसणार आहे, आत्ताच टाकलं तेल, त्यामुळे मी याच्यामध्ये काढून ठेवते. आणि आता पुढची लाटी घेते लाटण्यासाठी. पुढची लाटी थोडीशी म्हणजे आपले पटपट वरती.
आता मी खसखस टाकते. पहिल्या वेळेस आपल्या लक्षातच नाही, त्यामुळे मी उशिरा टाकले. आता मी लवकर टाकते, म्हणजे जेणेकरून खसखस आतमध्ये जे जाऊन बसेल, पक्की बसेल. तोपर्यंत तेल पण आता थोडंसं चांगलं तापत आले आपलं. मी कापण्या का केल्या तर आखाड महिना आहे आणि आषाढ महिन्याने आखाड महिन्यामध्ये करतात कापण्या, गुळाच्या पुऱ्या देवीला किंवा आपण घरात खायला म्हणून करू शकतो, म्हणून मी केलं. मुलंही खातील आणि देवाला पण होईल.
तर थोडं बंद केलं.
मला जरा खसखस कमी वाटते, थोडीशी अजून टाकते. जरा मला कमी वाटली म्हणून मी टाकले. बस एवढी जड ठीक आहे. थोडीशी अजून गोल करावं लागेल मला. कट करून घ्यायचे. आता हे लहान मोठे झालेत माझ्याकडनं. थंडी हात भाजेल तुझं, शांत बस. आता मला वाटतं तेल चांगलं तापलेलं आहे. आता पाहू शकतो आपण, टाकू याच्यामध्ये. मी एक छोटे टाकून बघते. ओके, तापले तेल. चांगलं कडकडीत तापून द्यायचे तेल आणि नंतर बारीक गॅस ठेवायचे.
पाहू शकता, तेल तापले आपलं.
टाक
सोडते आता.
जोडले.
तुझ्या अंगावर थोडं मागं घे ना मग. आता मी बारीक गॅस केलाय.
करत नाही.
असेच असतात. या गव्हाळ रंगावरती नाही भाजायच्या, थोड्याशा अशा चॉकलेटी कलरच्या अशाच भाजायच्या कापण्या. अशा भाजायच्या नाही, अशा अशा नाही भाजायच्या, अशा भाजायच्या म्हणजे जेणेकरून त्या पूर्ण भाजल्या जातात, तशा कच्च्या राहतात त्या.
ठीक आहे, काढ.
जास्त काळपट नाही करायची.
ठीक आहे, काढ.
ओके, आता या दुसऱ्या टाकते त्याच्यामध्ये. आता बारीक गॅस करते मी, जळणार नाही.
कडेल टाक, कडेल कडेल जास्त कडेल टाक.
शिजल्या पाहिजे ना, ते हलवता आलं पाहिजे.
11 मिनिटात चालू आहे. झालं ना? मोठा व्हिडिओ करायचा हम्म.
मोठं आहे ना. आता या बारीक गॅसवर होऊ द्यायचं. फास्ट गॅसवर जळतात पटकन आणि आतून शेकत पण नाही. मग बारीक गॅसवर त्या तेल चांगलं तापलं ना, बारीक गॅस करायचा, म्हणजे मग आतून चांगलं शेकतात ते. तर मी दुसरे घेते अजून. अशा प्रकारे
करू का थोडं बंद?
काढले मी. मला वाटतं थोडंसं मोठं घेतलं, थोडं मोठं घेतलं. खूप छान पीठ झाले माझं, अगदी मऊ मस्त सुटतं, लाटतं पण येते छान.
हम्म.
का हो,
आहे का घरात?
आम्ही नव्हता ना आखाड पाळला.
हा होय.
आता पुरणपोळ्याचं नव्हतं केलं.
हम्म, हम्म.
आखाड्यात करतात ना देवाला गुळाचं पुऱ्या करते, गुळाच्या कापण्या करतात. बसून 2 मिनटं आले. हे गॅस बंदच करायचं आहे मला एवढंच लगेच आले.
हा हा ना, बर बर बर.
मी तुम्हाला बोलवलं होतं गप्पा मारायला या आपलं काही.
म्हणलं तुम्ही म्हणता रोजच मीच येते आणि तुम्ही येईनाच, कधीच येतच नाही म्हणून म्हणलं चला आता भूषणला म्हणलं एक चक्कर बी मारून येऊ.
नाही बाई, तेच म्हणलं. नाही, मी म्हणलं आता ह्या आल्याशिवाय काय होत नाही काय ना जाणं आपलं. मी म्हणलं ते उषाबाईच आली, म्हणलं उशीची दे
कोणती उषा बाई? आणि शेलमध्ये शॉपिंगला गेले का नाही बाय, 10-15 हजाराचे कपडे आणले की मी.
आप बाया
आता बी गेलते मगाशी तुम्ही फोन केला तेव्हा फोन धरित का?
बाई, या महिन्यात नाही बाई आमच्या पैसे तंगी. या महिन्यात पोराची फी भरली.
हा होय, तसलं झालं नाही होय, सगळं आहे तुमच्याकडे, तेवढंच नाही होय झालं.
20 नगरला राहिला ना बाया, काय सांगते, काय सामान नाही आणलं मी, झारण नाही.
अरे विठ्ठला ओ असले गाऊन 300-300 रुपयाला.
300च आहे. बघा रे, खाऊन कसं झाले.
अयो देवाला ठेवा ना,
हा, देवांना ठेवले बरं.
देवाला ठेवा ना,
कमीत कमी वाटीत भरून ठेवते ना.
ठेवा वाटीत बरोबर. दीदीला येत असेल. भैया आणि किती छान देव आहेत. आणि खुशाल म्हणता आयो हत्ती बी घेतलेले तुम्ही कधी?
हा, हत्ती आणले ना बाया. ते नवीन घरी जायचं म्हणून घेतले होते.
हा
नवीन घरात जायचं म्हणून घेतले होते हो.
कितीची हो?
1400.
1400 रुपयाचे? कुठं
सोनवाच्या दुकानात.
जड का हलकी येत?
जड येते, जड येते.
माझ्या बहिणीने याच्यातले एका एवढ्याले आकार घेतलाय, 16,000ची येतो, एवढ्याला हत्ती.
मग महाग
1400 रुपयाचं कसं काय म्हणता तुम्ही हे?
त्याची आता त्याची पितळाचे आहेत का?
हा.
हे पितळाचे नसतील, 16 सोनारच्या दुकानात घेतले का नाही? मग कशाचे आहेत काय माहिती?
हलकी आहेत, पितळाचीच असते ना.
पितळा.
1400 रुपयाचे कसं काय म्हणता तुम्ही?
अहो, दुकानात येतात 1000-1200ला. तुमच्या बहिणीचे मोठ्याले आहेत ना?
जड आहे का? हलकी आहेत काय?